नाशिक शहरातील गंगापूर रोड येथे गुन्हे शाखा युनिट 1चे पथक गस्त करत असताना महाजन गार्डनच्या गेटजवळ एक संशयितरित्या Ertiga car number DN 09 L 2578 ही फिरत असताना दिसून आल्याने त्यांनी सदर कार 5:45 वाजे सुमारास थांबवून सदर कारमध्ये 1 ते 6 जण दिसून आले. तेव्हा सदर कारच्या चालकासह इतर जणांना खाली उतरून त्यांना त्यांचे नाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव आनंद शेषनाथ शेठ, संतोष अजय जाधव, नितेश मोटू अमृतभाई हलपती, प्रेम शरद रामपूरकर, कौशल अरविंद आचार्य, मोटू कुमार, सुजित पासवान सर्व राहणार सिल्वासा दादरनगर हवेली. यापैकी आनंद शेषनाथ शेठ यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की दिनांक 26 जून 2024 रोजी माझा मित्र कुणाल उर्फ जानकीदास सूरजराज प्रसाद यांनी माझ्यावर 2 गोळ्या फायरिंग करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यातून मी वाचलो देखील होतो. त्यानंतर सुमारे 3 महिन्यापूर्वी कुणाल उर्फ जानकीनाथ सूरज प्रसाद यांनी मला पुन्हा जीवे ठार मारण्याची धमकी दिली आणि सांगितले, यापूर्वी तू वाचलास पण आता वाचणार नाही असे म्हणाल्यानंतर म्हणून मी माझ्या मित्रांच्या मदतीने 17 जून 2025 रोजी सायंकाळी 5:30 ते 6:30 वाजेच्या दरम्यान अंमली फवारा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मी व माझ्या मित्रांनी मिळून मला दिलेल्या धमकीचा व पूर्वी माझ्यावर केलेल्या फायरिंगचा वचपा काढण्यासाठी आम्ही त्याच्या हातापायावर, कमरेवर हाताने पायाने मारले. तसेच लोखंडी रॉडने मारहाण केल्याने तो बेशुद्ध पडल्याने आम्ही तिथून पळ काढला असे सांगितले. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोई यांनी लगेच सदर प्रकरणी सिल्वासा पोलीस ठाणे येथे फोन करून चौकशी केली असता सिल्वासा पोलीस ठाणे येथील दाखल असलेल्या गुन्ह्याबाबत विचारणा केली. त्या गुन्ह्यात वरील संशयित इसमे पाहिजे आरोपी असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर इसमांना सिल्वासा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस निरीक्षक मधुकर कड, हिरामन भोये, रमेश कोळी, योगीराज गायकवाड, विशाल काठे, रोहिदास लिलके, धनंजय शिंदे, मंगलसिंग परदेशी, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, किरण शिरसाट या पथकाने उत्कृष्टरित्या ही कामगिरी पार पाडली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, नाशिक.